छत्रपती संभाजीनगर धूत हॉस्पिटल येथील सुप्रसिद्ध डॉक्टर आता आपल्या बीडमध्ये उपलब्ध. Doctor Jagdish Shriram Tekale, M B B S M D, मानसोपचार तज्ज्ञ, गोल्ड मेडलिस्ट, न्यूरोसायकियाट्रिस्ट, व्यसनमुक्ती तज्ज्ञ, सेक्सोलॉजिस्ट. मो नऊ अब्ज एक्कावन्न कोटी पंच्याऐंशी लाख एक्कावन्न हजार पाचशे तीन छेद नऊ अब्ज चौपन्न कोटी छप्पन्न लाख पंधरा हजार तीनशे बावन्न. महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी बीड शहरात सकाळी दहा पूर्णांक शून्य शतांश ते दुपारी दोन पूर्णांक शून्य शतांश वा Sai Gavate complex, D P road, doctor line, bus स्टँडच्या पाठीमागे, बीड. दुपारी दोन पूर्णांक तीस शतांश ते सहा पूर्णांक शून्य शतांश वा डॉक्टर विश्वास जोशी यांच्या दवाखान्यासमोर, प्रगती होमिओ क्लिनिक, धोंडीपुरा, टिळक रोड, बीड. खालील आजारांचे निदान व उपचार: डोकेदुखी, अतिचिंता व काळजी, सतत टेन्शन, घाबरटपणा, घाम सुटणे, थरकाप सुटणे, हाता पायात मुंग्या येणे, झोपेच्या समस्या, झोप न येणे, झोपेत चालणे, बडबड करणे, चक्कर येणे, दातखिळी बसणे, व्यसनाधीनता, दारू, तंबाखू, गुटखा, धूम्रपान, बालकांच्या समस्या, झोपेत लघवी करणे, हट्टीपणा, चिडचिडेपणा, अभ्यासात कमी, स्मृतिभंग, विसरभोळेपणा, लैंगिक समस्या, लवकर वीर्यपतन होणे, सेक्सची इच्छा न होणे, कमजोरी, स्वप्नदोष, स्क्रिझोफ्रेनिया व इतर मानसिक समस्या. नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क मो आठ अब्ज तेवीस कोटी त्र्याहत्तर लाख त्रेपन्न हजार सातशे सदतीस छेद आठ अब्ज अठरा कोटी अठ्ठावीस लाख एकोणचाळीस हजार नऊशे बावीस. Doctor Jayashree Shriram Tekale, M B B S. मो सात अब्ज चौऱ्याहत्तर कोटी एकोणचाळीस लाख नव्वद हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी. श्रीराम टेकाळे, पूर्वगट शिक्षणाधिकारी, पाटोदा, शिरूर, बीड. मो नऊ अब्ज सात कोटी त्रेपन्न लाख सत्याऐंशी हजार सहाशे अडतीस. जवाब दे. नक्की येऊन भेट द्या. जनतेच्या माहितीच्या सूत्रानुसार मौजे लिंबारुई ता. जी. बीड येथील मागासवर्गीय लोकांनी धम्मज्योत बौद्धविरासाठी केलेल्या अतिक्रमण जागेवर भगवा झेंडा व फलक लावून जातीय तेढ निर्माण करून सवर्ण समाजने मागासवर्गीय समाजावर बहिष्कार टाकल्याचे कळते आहे. सर्व जात संभव असे मानले जाणारे या महाराष्ट्रात जातीवादीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर येताना दिसत आहे. मौजे लिंबारुई, तालुका जिल्हा बीड येथील सवर्ण समाजाने मागील दोन महिन्यापासून मागासवर्गीय समाजावर बहिष्कार टाकला आहे. मौजे लिंबारुई, तालुका जिल्हा बीड येथील परिसरातील शासकीय गायरान जमिनीमध्ये गेल्या दोन महिन्यापासून धम्मज्योत बौद्धवीरासाठी सदरील जागेवर अतिक्रमण करून येथील मागासवर्गीयांनी सदरील जागा ताब्यात घेऊन या ठिकाणी बौद्ध विहार फलक व झेंडा उभा करण्यात आलेला आहे व त्या ठिकाणी गेल्या दोन महिन्यापासून गावातील जातवाद प्रवृत्तीच्या लोकांपासून मागासवर्गीय समाजाला गावात भयकृत केल्याच्या कारणाने त्या जागेवर गेल्या दोन महिन्यापासून पोलीस संरक्षण ठेवण्यात आले आहे.
असे असतानाही दोन समाजात तेढ निर्माण व्हावे म्हणून काही गावातील जातीवादी गुंडांनी त्या अतिक्रमण जागेवर निळ्या झेंड्याजवळ भगवा झेंडा व फळप लावून गावातील मागासवर्गीय समाजात दहशत निर्माण करून बहिष्कृत केले आहे. रेशन दुकान, किराणा दुकान व इतर सार्वजनिक ठिकाणी मागासवर्गीय समाजातील व्यक्ती गेले असता सवर्ण समाजातील लोक त्यांना अपमानित करून आपल्या घरी परत जा असे म्हणून त्यांना अपमान करतात. तसेच दुकानावर काही खरेदी करण्यास गेल्या असता दुकानावर साहित्य दिले जात नाही. अशा प्रकारे लाचाऱ्याची भूमिका लादली जाते. पिठाच्या गिरणीवर दळण दिले जात नाही. तसेच शेतामध्ये देखील काम करणाऱ्यांना काढून टाकण्यात आले आहे. अशा परिस्थितीमध्ये गावातील मागासवर्गीय समाजावर उपासमारीची वेळ आली आहे. याबद्दल बाबत पिंपळनेर पोलीस ठाणे येथे लिखित तक्रार केली असता ठाणे प्रभारी माननीय गुंगे साहेब यांनी गावांमध्ये जाऊन सवर्ण समाजाची समजूत घातली होती, परंतु त्यांचे देखील गावातील जातवाद मानसिकतेच्या सवर्ण लोकांनी ऐकले नाही. याउलट गावाला लाजून असलेल्या मागासवर्गीयांच्या.